सगळंच.
मी थोडासा भात ना.
चपाती.
भात मी जरासं आणलं, तिथं काही विषयच नाही.
चपाती खाणार की वड्या.
थोडासाच कर गं बाई माझी. इकडे फोकस कर, इकडे काकडे तिकडे.
असला चष्मा घ्या आपण असं ओपन याचा.
आता आम्ही एक टूरला आलोय, लॉंग टूरला आलोय.
चांगला वाटते. असं आता आहे नव्हतं.
4 तास 2 तासात घरला.
हा?
असं आहे.
असली लॉंग टूर केली आम्ही आणि आता जेवा लागलोय.
आता काय करू, काय पुन्हा घेऊ?
चष्मा अरे.
पाय मोडलाय तरी गाव फिरणार लागलोय.
चष्मा. चष्मा तर बघायचं पुढे.
चला, ओके.
केवढा तिकडे बसलास तुम्ही?
तर आता कसं झालंय, हे सगळं रात्रीचं जेवण शिल्लक राहिलेलं होतं, ते गरम केलं आणि घेऊन आलोय. तर हे काय आहे? चपात्या, लिंबू. हे चपात्या आता ताज्या आहेत हं. नाहीतर रात्रीची बित्रीच्या म्हशीला. आणि रात्री आम्ही भाकरी केलेली. आणि हो रस्सा तर रस्सा घेणार कशा वाटाचा नाही.
अरे असं खा खा.
डायरेक्ट डब्यात बुडवून खावा.
ही रक्ती.
मला का नको बाई.
रक्ती की रे खाना कशा बरोबर.
वड्यासोबत खाणार आहे.
मला घाल थोडीशी, नंतर बघू.
नंतर नाही, हे घ्या हो तुम्हाला.
पप्पा.
ती वाटी काय वाट.
सगळं घेऊन टाकाय. मसूर आहे, खाणार आहे या मसूर आणि भात आहे.
मसुरा. म्हटलं वाटलं असं घेतो थोडा मी.
हे धर, थोडासाच आहे.
भातासंग खायला बसा.
असं का मी नाही सपवणार मी.
ही आहे की वाटी मम्मी, ही आहे डबे.
एवढा जाणार नाही मम्मी मसुरा मला.
हे घे, चपात्या.
थोडासा घेऊन ठेवतो मी.
चपात्या, लिंबू, वडे वाटून घेतला नाही, वडे घेतले दोन.
काप की वडे.
दरवे पणा.
बंद करू काय?
हे वडा गरमागरम आहे वडा, म्हणूनच वाचाल. आज कुठलं वनभोजन चालू आहे? बाळूमामा रोड वनभोजन चालू आहे. कुणाच्या शेतात आहे? अशा तऱ्हेने काल दुपारी खूप सुंदर वनभोजन झालेलं आहे.